M I T art design आणि टेक्नॉलॉजी विद्यापीठ विश्वराजबाग पुण्याच्या सातव्या दीक्षांत समारंभाचे सोमवारी आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सी पी राधाकृष्णन, महाराष्ट्र राज्य राज्यपाल यांच्या प्रमुख उपस्थितीत तर विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या अध्यक्षतेखाली लोणी काळभोर येथे पार पडणार आहे. यंदा विद्यापीठातील दोन हजार नऊशे बहात्तर विद्यार्थ्यांना पदवी बहाल करण्यात येणार आहे.
विद्यापीठाचा सातवा दीक्षांत समारंभ हा सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता विद्यापीठाच्या संकुलामध्ये आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय <clears throat> C P राधाकृष्णनजी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहत आहेत. त्याचबरोबर पद्मश्री डॉक्टर जयकुमार व्यासजी हे प्रमुख अतिथी म्हणून त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांना म्हणजे सन्मानित केलं जात आहे. ते जे ग्रॅज्युएट होणारे विद्यार्थी आहेत ते तीन हजार संख्या आहे, त्या त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. त्या कार्यक्रमासाठी पालक आणि विद्यार्थी असे मिळून जवळपास आठ हजार या संख्येने किंवा आठ हजारपेक्षा जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित असतील. कारण विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये असलेला वर्ल्ड पीस डोम, तर या वर्ल्ड पीस डोमच्या प्रांगणामध्ये हा सगळा पदवी प्रदान समारंभ जो आहे तो पार पडणार आहे. तर आपणा सर्वांना या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी अपील करू इच्छितो की तेवीस तारखेला आपण स्वतः म्हणजे आपण पत्रकार म्हणून आणि या कार्यक्रमाचं जे काही कव्हरेज आहे ते आपण लोकांपर्यंत पोहोचवावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा कार्यक्रम आणि याची पार्श्वभूमी जी आहे ती पोहोचवण्यात यावी. त्यासाठी.
वर्षा काळे, star Maharashtra news, Pune.